पहिला गुण घेऊन तो पैलवान विजय. अण्णा राहुल पाटील आणि फार मोठं योगदान आहे. यात्रा कमिटी ग्रामस्थ चरण परत पाय लावून घिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. घोड्यावरती स्वार होत असा स्वार झालेला आहे. पवन कुमार सुद्धा त्याच तोला मोलाचा सोनीपतचा. या बाजूची कुस्ती मात्र गुणावरती. काळेचरण सोलरकर कुस्ती बघा जरा जरा आतली लोक काय शेवटपर्यंत बसलेच नाही, जरा जरा मागे सरकून बसा ना.
जरा आत घ्या राहुल, आत घ्या.
तसंच तोंडात फिरवा. हलगे पट्टो एकदा चार्जिंग करून परत या. एक झलक सबसे अलग होते. धन्यवाद सुनील नागरपोळे आणि सहकारी. दोन कुस्त्या आहेत, दोन पंच आहेत, कुस्तीचा मात्र निकालच लागणार. पवन कुमार महाराष्ट्रात आज त्याचं सुद्धा फार मोठं नाव आहे. कार्तिक काटे सुद्धा त्याच तोला मोलाचा पायलावर घिस्सा मारण्याचा प्रयत्न. टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. घुटना नावाची पकड आहे. उगाच कल्पना खरा खालच्या बाजूला आपण आहे. आपल्या मुडक्यावर जर घुटना ठेवला होल्डर मधलं फलप निघावं तसं मुडकं निघेल. प्रयत्न पवन कुमारचा आणि सचिन काय निर्णय घेताय? कुस्ती बरोबरीत सुटलेल्या टाळीच्या गजरात स्वागत करा. एक लंगी भरण्याचा प्रयत्न चालू आहे. मैदान मात्र कमळाच्या फुलासारखं शोभून दिसायला लागलेलं आहे. कुशल बापरे, टाळी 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 टाळी. कब्जा घेतलेला आहे. खालून निघून जाण्याचा प्रयत्न. डाव दे म्हणल्याबरोबर दिला. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. खालून किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न. टाळी पाहिजे टाळी अशा वेळेला. पुन्हा एक लंगे. पवनला सुद्धा तशी ताकद बलदंड आहे. मानातली ताकद काढण्याचं काम चालू झालेलं आहे. उगाच कल्पना करा, खालच्या बाजूला आपण आहे. बुलडोजर खाली लिंबू ठेवून कुमार सोनीपत दुहेरी पाठ सुंदर ठेपी लावलेली आहे. बापरे, गर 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 जायचं आहे. आणि सर्वांनी एक आवाज द्या. आवाज बळ गेलं तर फणा काढू शकत नाही. आणि पैलवानांच्या मानातलं बळ गेलं तसा पवन कुमार ताकदीनं वजनात.
असते हातात हातात असते इथं.
2 मिनिटात गेली कुस्ती तर डोंगरा एवढी होती. नाही म्हटलं तर काहीच होत नाही. फक्त डोक्याला डोकं लावून कुस्ती करू नका. डोक्याच्या कॅमेऱ्यात विचारांचा रोल घाला, प्रयत्नांचं बटन दाबा, म्हणजे यशाचा फोटो लगेच निघतोय. संपला, लोकावरील संभला, त्याचा कार्यभार बुडाला. स्वतः कुस्तीला तोची जे कुस्ती होणार म्हणताय. बरेच लोक तुमचा कुस्तीचा आनंद घ्यायला. रवी चव्हाण दोघांच्या मात्र डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे. काय निर्णय घेताय सर? काय निर्णय? आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे. पवन कुमार आणि रवी चव्हाण कुस्ती पाऊण तासानं बरोबरीत गजाननाच्या नावावर. धन्यवाद.